गोड म्हणजे स्वीट, खडू म्हणजे मीटर, खडू म्हणजे मीटर. एक घन मीटर म्हणजे 1000 लिटर. भूमी सागर लटी मोठा घट. Thank you. थंडीच्या दिवसात आम्ही घालतो स्वेटर, 1000 मीटरचं 1 किलोमीटर. थंडीच्या दिवसात आम्ही घालतो स्वेटर, 1000 मीटरचं होतं 1 किलोमीटर. खोप्यात खोपा, सुगरणीचा खोपा, विक्री वजा खरेदी बरोबर होईल नफा. चारचा वर्ग 16, गणिताचे उखाणे घेताना मुली झाल्या गोळा. माझे नाव स्तुवंती अजिंक्य शिंदे. चारचा वर्ग 16, चारचा वर्ग 16. गणिताचे उखाणे म्हणताना मुलं होतात गोळा. गणिताचे उखाणे म्हणताना मुलं होतात गोळा. आपल्या देशाचे प्रमुख असतात राष्ट्रपती. आपल्या देशाचे प्रमुख असतात राष्ट्रपती. तिन्ही बाजूंची बेरीज बरोबर त्रिकोणाची परिमिती. तिन्ही बाजूंची बेरीज बरोबर त्रिकोणाची परिमिती. वाढदिवसाला मित्राचा फोन, वाढदिवसाला मित्राचा फोन. वर्तुळेचे व्यास, वर्तुळेचे व्यास बरोबर त्रिज्या गुणिले दोन, बरोबर त्रिज्या गुणिले दोन. मी आणि माझी मिकी खाता काजू, मी आणि माझी मिकी खाता काजू. चौरसची परिमिती बरोबर चार गुणिले बाजू, चौरसची परिमिती बरोबर चार गुणिले बाजू. महादेवाच्या पिंडीसमोर उभा आहे नंदी, महादेवाच्या पिंडीसमोर उभा आहे नंदी. आयताच्या क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी, आयताच्या क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. जुन्या हजार पाचशेच्या 15 नोटा, जुन्या हजार पाचशेच्या 15 नोटा, खरेदी वजा विक्री बरोबर उलट, खरेदी वजा विक्री बरोबर उलट. आपल्या देशाचे प्रमुख आता राष्ट्रपती, आपल्या देशाचे प्रमुख आता राष्ट्रपती. तिन्ही बाजूंची बेरीज त्रिकोणाची परिमिती, तिन्ही बाजूंची बेरीज त्रिकोणाची परिमिती. माझं नाव उशिरा शाळेत दिसते, माझं नाव बुशरा शाहीर तिस्ती. मी उखाण बोलताय, मी उखाण बोलताय. गोड म्हणजे स्वीट, गोड म्हणजे स्वीट, खडू म्हणजे मीटर, खडू म्हणजे मीटर. 100 सेंटीमीटर होते, 100 सेंटीमीटर होते 1 मीटर, 1 मीटर. जीवाला जो तोच खरा मित्र, गणित जोडा मात्र सूत्र. महादेवाच्या पिंडीसमोर उभा आहे नंदी, महादेवाच्या पिंडीसमोर उभा आहे नंदी, आयताचे क्षेत्र बरोबर लागू दे लांबी आणि रुंदी. खोफ्यात खोफा, सुगरणीचा खोफा, विक्री विधी खरेदी होईल नफा. केसाचा मारलाय आर्मी कट, शून्याच्या शेडला हरी. थंडीच्या दिवसात हमगार शूटर, 1000 मीटर होते 1 किलोमीटर.